नमस्कार मित्रांनो, तर तुमची सुंदरी म्हणजे sandhya shishupal, म्हणजे sandhya shishupal म्हणजे सुंदरी. तर बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन आहे. तर आजचा ब्लॉग काय आहे, आज म्हणतात की आज सगळा सेटअप वेगळा आहे, आज काय चाललंय संध्याचं काही माहीत नाहीये. तर चालू आहे, थोडंसं काम चालू होतं. पण मी तुम्हाला याच्या आधी एक व्हिडिओ टाकला की मला आलेला आहे साताऱ्यावरनं एक सुंदर असं गिफ्ट आणि ते कोणाचं आहे. तर बऱ्याच जणांनी रिप्लाय केलेत कमेंट बॉक्समध्ये, पण त्याच्यात मी हे पण सांगते की एका व्यक्तीची कमेंट एकदम बरोबर आलेली आहे आणि आज मी ते ह्या ब्लॉगमध्ये एक्सप्लेन करते की मला कुठून, कोणानी, कोणी <laughs> आणि कशासाठी पाठवलेलं आहे हे पार्सल. सो इकडं आहे आपलं पार्सल, जे की मी त्या दिवशी क्लिअर क्लिअर दाखवलं नव्हतं, असंच तुम्हाला व्हाईट कलरचा डब्बा आहे अशा टाईपमध्ये दाखवलेलं. पण इकडे तुम्ही बघू शकता की इथं पूर्णपणे लिहिलेलं आहे. I think आता आपल्या शूट करताना हे उलटं तुम्हाला नाव दिसत असेल, पण मी तुम्हाला रीड करून दाखवते. तर सुंदर दिसण्याचे स्वप्न प्रत्येक मुला मुलीचे असते आणि ते स्वप्न आम्ही पूर्ण करणार. तर I hope की मला हे माहीत आहे की बऱ्याच लोकांना हा लोगो माहीत असणार आहे. तर मी कोणी पाठवले हे सांगणार आहे, त्याआधी आपण हे ओपन करूयात. तर चला, आता आवाज तर खूप खरखर येणार आहे. मला बऱ्याच जणांनी विचारलं की पुण्यात कुठे राहतेय, तर लवकर सांगण्यात येणार आहे. आणि माझं खूप सुंदर अशा घरामध्ये शिफ्टिंग पण झालेलं आहे. तर इकडं तुम्ही बघू शकता. पण हे माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम घडतंय. यातून निघत आहे. <laughs> तुम्ही म्हणता ना हे काय आहे? आपल्या कॉमेडीचा भाग येतो, नाहीतर म्हणता की हे काय पाठवलंय. तर इकडे तुम्ही बघू शकता, हा आहे सोप म्हणजे साबण. तर हा साबण आहे आणि इकडे आहे ही क्रीम आहे. तर हे पार्सल मला आलेलं आहे सुलेमान पठाण म्हणजे सुलेमान दादांकडनं मला हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, ज्यांच्याकडे मी बऱ्याच दिवस राहिलेली आहे. माझे ब्लॉग पण तुम्ही पाहिले, तिथं माझे दादाचे व्हिडिओ किंवा वहिनीचे, सोन्या दादाचे असतील, आम्ही सगळ्यांनी खूप धिंगाणा मस्ती केला. आणि त्या वेळेसला ज्या वेळेसला मी तिकडे राहत होते तर आमचे एवढे मस्तीचे व्हिडिओज पण मी अपलोड केलेले आहेत, कॉमेडी व्हिडिओज पण आम्ही शूट केले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं किरण दादा पण आला होता. किरण दादा म्हणजेच आपल्या लावणी सम्राट, एक नंबर लावणी जे करतात ते.
तर त्यांच्याशीही माझं खूप छान असं कॉन्टॅक्ट आहे आणि मला एवढं छान वाटलं की दादांनी मला हे पार्सल सेंड केलं. पहिली गोष्ट म्हणजे कधी असा संपर्क नाही आला की बाबा कोणी मला पाठवेल नाही का, पण पहिल्यांदा मला पाठवलं. आणि ही क्रीम कशावरची आहे तर जे चेहऱ्याला जे डॅमेज झालेले आहे, जे पिंपल्स येतात, ते डाग आहे चेहऱ्यावरती. आणि मी तुम्हाला सांगत असते की मला ॲक्नीचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी मला ही क्रीम दादांनी सजेस्ट केली की एकदा यूज करून बघा. सो मी यूज करणार आहे. ऑलरेडी माझं मेकअपमुळं असेल किंवा पर्सनल गोष्टीमुळे सुद्धा की न केअर केल्यामुळे खूप जास्त खराब झाला आहे चेहरा आणि मी क्रीम यूज करणार आहे. याच्यातून मला काय रिझल्ट येणार आहे मी ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे आणि सजेस्ट करेल की मी आत्तापर्यंत बघितलं की खूप लोकांना याचा रिझल्ट आहे. सो मी पण ट्राय करते आणि ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे ते पण ट्राय करू शकतात. तर याच्यामध्ये पार्सलमध्ये तुम्हाला एक साबण दिलेला आहे, म्हणजे दिला जातोय आणि दोन प्रकारच्या क्रीम आहेत. ही आहे डेसाठी आणि ही आहे नाईटसाठी क्रीम. तर याचा I think tone आहे थोडासा ग्रीन ग्रीन कलरचा टोन आहे आणि याचा आहे पूर्ण पिंक शेडमधला. तर थांबा, आपण ओपनच करूयात. हां, अशा टाईपची ही नाईटची जी क्रीम आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि स्मेलसुद्धा एवढा सुंदर आहे की बास, तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल. तर हे पण बघून घेऊ एकदा आपण. हां, ही पूर्ण पिंक आहे, एकदम आईस्क्रीम टाईप, फक्त खायची नाही, खायची नाही, चेहऱ्याला लावायची. तर हे आपलं होतं पार्सल आणि thank you so much Suleman दादा आणि टीम ज्यांनी हे सगळं स्टार्ट केलेलं आहे आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा इथून पुढच्या वाटचालीसाठी. म्हणजे ज्या ज्या लोकांना प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यापर्यंत हे नक्की पोहोचावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहिले आता विषय आणते मी माझ्यावरती. तर माझं ऑलरेडी मी एका ठिकाणी राहत होते आणि आता माझं शिफ्टिंग केलेलं आहे मी. सो माझ्या या म्हणजे काय म्हणतात घराचा वगैरे मी तुम्हाला ब्लॉग देणार आहे, कुठल्या एरियामध्ये आहे प्रॉपर सगळे सांगणार आहे. आणि ज्या एरियामध्ये मी राहते तिथं मला खूप सारे माझेच फॅन्स भेटले. तर थोड्या दिवस शूटिंगचं काम मी पोस्टपोन केलेलं आहे, सध्या काम करत नाही आहे आणि लवकरच आपले सुंदर असे प्रोजेक्ट येणार आहे. सध्या जॉबमुळे वगैरे माझं बिझी शेड्यूल झालं आहे, पण नक्की भेटेल. आणि आता लय वेळ झालं शुद्धचं भाषण हाणलेलं आहे मी, याच्यावरती <laughs> मला पुरस्कार जाहीर होईल. <laughs> तर मला एकच म्हणायचंय की सुंदरी ही भांडतच राहते पण चांगल्यासाठी भांडते. सो सुंदरीला विसरू नका. आणि जे आतापर्यंत सुंदरीच्या कॅरेक्टरला फेम तुम्ही दिलेलं आहे किंवा प्रेम केले ते असंच मरेपर्यंत राहू द्या. खळखळून हसवण्याचं काम मी माझ्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. लवकरच माझ्या फॅमिलीलाही तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून एक व्हिडिओ आपला पेंडिंग आहे, तो म्हणजे असा की जो मी म्हणलो होतो ऑफिसचा, ऑफिस कसं आहे माझं, ऑफिस लाईफ कशी आहे, याच्यावरती मला व्हिडिओ बनवणं झालेलं नाही, पण मी लवकरच तो व्हिडिओ शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल मी काय काम करते. बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, याच्यावरतीही एक व्हिडिओ असणार आहे. पर्सनल लाईफ जे आहे, मी जे व्हिडिओ थांबवलेत, ब्लॉगिंग करायचं थांबवले, तर कंटिन्यू पाहायला भेटेल. फक्त थोडासा वेळ द्या मला, थोडंसं खूप डोक्याला टेन्शन आहे, त्यामुळे हे सगळं काम माझं थांबलं आहे. पण एकदा सुरुवात केलेली ना की खूप चांगली सुरुवात करणार आहे आणि पुण्यातल्या लोकांचा मला खूप सारा सपोर्ट आहे. तसंच आपण ॲडव्हर्टायझिंग पण करतो, तर ॲडव्हर्टायझिंगसाठी पण मी ऑलरेडी माझ्या व्हिडिओजमध्ये नंबर दिलेला आहे, नंबर नोट डाऊन करा आणि ज्यांना ॲडव्हर्टायझिंग करायचे आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. तर स्वस्त आणि चांगल्या पद्धतीची ॲडव्हर्टायझिंगसुद्धा आपल्याकडनं करून भेटेल, कारण की त्यांनाही परवडलं पाहिजे आणि मलाही परवडलं पाहिजे आणि अशा टाईपचे आपण ॲडव्हर्टायझिंग करतोय सध्या. पुण्यामधलं जे कोणी आहे त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. मी इथंच या ब्लॉगमध्ये माझा नंबर इथे साईडला देते, सो डायल करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. दुसरी गोष्ट म्हणजे यार पाऊस खूप आहे, काळजी घ्या, बाईक व्यवस्थित चालवा, खूप सारे इन्सिडन्ट्स घडत आहे. सो अशी स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या. आणि बातम्या ऐकून झाल्या असतील तर आता आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की हे पार्सल तुम्ही बघितल्याच्या नंतरनं कसं वाटलं. तर आजच्या ब्लॉगमध्ये हेच मला क्लिअर करायचं होतं की मला पार्सल काय आले, तर तो व्हिडिओ आपला झालेला आहे. असंच हॅप्पी राहा आणि आपल्या पुढच्या व्हिडिओची वाट बघा. या व्हिडिओला जे पण आपल्या सुंदरी या कॅरेक्टरवरती खूप भरभरून प्रेम करते त्यांनी किमान 5 व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना चेहऱ्याच्या बाबतीत प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना खूप ॲक्ने प्रॉब्लेम आहे, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि प्रतिसाद द्या. So thank you so much. आणि मी नाईटला आज व्हिडिओ शूट केलेला आहे, सो गुड नाईट बोलते. गुड मॉर्निंग असेल काय असेल सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून आणि गुड नाईट. सो व्हिडिओ मी थांबवते आणि ऑल the best, bye.